वालदेवी नदीच्या पुरामुळे दाढेगाव पाथर्डी पुलावरून दुचाकीसह वाहून जाणाऱ्या शिंगवे येथील सोमनाथ आचार्य या युवकाला स्थानिक युवकांनी वाचवले. या घटनेमुळे पुन्हा एकदा हा पूल सिंहस्थापूर्वी पूर्ण करण्याची मागणी पाथर्डी, दाढेगाव, पिंपळगाव खांब येथील ग्रामस्थांनी केली आहे. बुधवार दिनांक 9 सकाळी आचारी हे दाढेगावहून पाथर्डीकडे दुचाकीवरून MH 15 KH 5704 निघाले. ग्रामस्थांनी पुलावरून पाणी आहे याची त्यांना समज देत हे धोकादायक ठरू शकेल याची कल्पना दिली. मात्र तरी देखील त्यांनी धाडस केलं. पुलाच्या मध्यात आल्यानंतर पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे त्यांचा तोल गेला. ते खाली पडले. दुचाकीसह पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहू लागले. पाथर्डीच्या बाजूने आपल्या हॉटेल वालदेवीमधून ही घटना बघणाऱ्या हॉटेलचे संचालक पप्पू बोराडे, सहकारी राजेश कुमार, महेश पंत, नीलू यादव, सतीश भोजने, सलीम शेख, संदीप बोराडे यांनी क्षणाचाही विलंब न लावता धाव घेतली. वेळेत ते पोचल्याने घसरत असलेल्या दुचाकी आणि आचारी यांना त्यांनी पकडले. सगळ्यांनी मिळून किनाऱ्यावर आणले. घाबरलेल्या आचार्यांनी यांना सगळ्यांनी शांत केले. त्यानंतर त्यांना इच्छितस्थळी रवाना केले. या फरशीवजा पुलाला साधे कडे देखील नाही, त्यामुळे जीव धोक्यात घालून नागरिक ये जा करतात. शाळकरी विद्यार्थी पाथर्डी येथील हायस्कूलमध्ये जातात. 2 दिवसांपूर्वी 5 ते 6 जनावरे देखील वाहून गेली. सुदैवाने आचारी वाचले, अन्यथा पिंपळगाव खांब येथे असणाऱ्या बंधाऱ्यापर्यंत त्यांना शोधणे अवघड गेले असते. गतवर्षीप्रमाणे इंदिरानगर पोलिसांनी या ठिकाणी पूर असेपर्यंत एका पोलिसाची नेमणूक करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नाविन नाशिक।